ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 11वं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग 5वा. रत्नागिरीतील अनुग्रहित आणि पुष्कळशा चाहते मंडळींच्या अत्यंत आग्रहानं वारंवार केलेल्या निमंत्रणावरून आपल्या नाजूक प्रकृतीला होणारी संभाव्य दगदग सोसण्याचं ठरवून परमकारुणिक गुरुवर्य स्वामीजी इसवी सन 1956च्या जानेवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात रत्नागिरी शहरात आले. 22 वर्षांच्या प्रदीर्घ काळात स्वामीजी पावसहून 3 मैलावरील गोळप गावी देखील गेले नव्हते. तशी फक्त 5 मैल मोटार चालवून गुरुस्वामींना रत्नागिरीपर्यंत आणण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ज्ञानेश्वरीचा अभंग अनुवाद नुकताच पूर्ण झाला होता. खरा ब्रह्मवेत्ता पुरुष सद्गुरू पदवी भूषवित असता स्वतःच्या शिष्याला ब्रह्मरूपच समजत असतो, असं श्री एकनाथ महाराजांनी एका ठिकाणी सांगून ठेवलंय. श्रीमद स्वामींची देखील हीच धारणा असूनही शिष्यवर्गाचं समाधान व्हावं म्हणून रत्नागिरीच्या 1.5 महिन्याच्या दीर्घ मुक्कामात त्यांनी किती योजनापूर्वक कार्यक्रमाची आखणी केली होती हे लक्षात घेण्यासारखं आहे. डॉक्टर the. बा. मिराशी हे एकेकाळी देवी डॉक्टर होते. पावस आणि पंचक्रोशीतील मंदिरातून ते वेळोवेळी हरदासी कीर्तनही उत्कृष्ट करीत असत. डॉक्टरांना स्वामींच्या दुसऱ्या एका गुरुबंधूंकडून अनुग्रह मिळालेला असला तरी त्यांचा गुरुस्वामींशीच अनेक वर्षांचा भक्तिप्रेमाचा ऋणानुबंध आहे आणि ते स्वतः अप्पांनाच सद्गुरू मानतात. डॉक्टर मिराशी यांनीही ताई देसाई यांच्याप्रमाणेच स्वामींच्या सन्निध शिष्यभावानं राहून गीता ज्ञानेश्वरीचं स्वामींच्या मुखातून श्रवण केलं आहे. सध्या मिराशी बुवांचं वय झाल्यामुळं स्वामींची शारीरिक सेवा त्यांना जमणं अशक्यप्राय झालं आहे. तरीही स्वामींच्या अत्यंत निकटवर्ती व्यक्तीत ते एक असे आहेत.
आणि प्रसंगी आजही यथाशक्ती स्वामींचं सेवाकार्य ते करत असतात. समाजानं आणि दर्शनार्थी मंडळींनी तापट आणि रागीट म्हटल्याची पर्वा नाही, परंतु गुरुवर्य स्वामींनी ठरवून दिलेले कार्यक्रम तंतोतंत झाले पाहिजेत आणि शिस्तबद्ध कार्यक्रमामुळंच स्वामींना त्रास होणार नाही यासाठी मिराशी डॉक्टर नेहमीच पुढाकार घेण्याच्या वृत्तीचे असल्यामुळं रत्नागिरीतील मुक्कामासाठी सद्गुरूंनी त्यांचीच व्यवस्थेसाठी अचूक निवड केली होती. रत्नागिरीतील वास्तव्यात ज्यांच्या घरी स्वामींचा थोडा थोडा मुक्काम झाला त्यांना त्यांना आपलं घर हे देवमंदिर झाल्यासारखं वाटून राहिलं. साधू संत घरी येणं हाच दिवाळी दसरा याचा अनुभव जसा ह्या भक्तांनी घेतला तसाच अनुभवाचा आनंद ज्यांच्या घरी गुरुवर्य अल्प भेटीसाठी गेले त्यांनीही लुटला. सकाळी 7 ते 8 आणि सायंकाळी त्याच वेळी ह्याप्रमाणे प्रतिदिवशी 2 तास गुरुस्वामींचा प्रार्थनेचा कार्यक्रम असे. ही प्रार्थना मुळात गुरुवर्यांच्या वैयक्तिक नित्यक्रमाचा एक भाग असला तरी रत्नागिरीत त्याला सांप्रदायिक आणि सामुदायिक सोहम भजनाचं स्वरूप येत असे. त्यानंतर कोणी भेटीगाठीस दर्शनास आल्यास सुमारे 2 तासांचा वेळ होता. दुपारी 3 नंतर पुन्हा कार्यक्रम सुरू होई. संजीवनी गाथेच्या काही छापील निवडक भागांचं वाचन होत असे. वैयक्तिक काही शंका असतील तर जवळ बसवून अगदी हळू आवाजात स्वामीजी त्यांचं निरसन करीत. शंकांचं स्वरूप अर्थातच सोहम भजनाविषयी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या चिंतनासंबंधी असं असायचं. साधक हो, पुस्तकामध्ये आत्ता ही जी मी ओळ वाचली ती ठळकपणे छापली आहे, म्हणून ह्या पुढची ओळ अशी आहे. ह्या ठळक छापलेल्या वाक्याचं विस्तृत स्पष्टीकरण करणं जरुरीचं वाटतं आणि ते स्पष्टीकरण असं. मी ती ओळ पुन्हा वाचते. शंकांचं स्वरूप अर्थातच सोहम भजनाविषयी ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या चिंतनासंबंधी असं असायचं. आता ह्याचं स्पष्टीकरण असं आहे. व्यवहारात, संसारात, प्रपंचात अनेक प्रकारची दुःख सोसावी लागतात. अनपेक्षित संकटं कोसळतात. प्रिय व्यक्तींच्या वियोगाचे प्रसंग येतात. स्वतःच्या किंवा आप्तांच्या आजारपणानं जीव नकोसा होतो. भूतपिशाच्याची बाधा घरात झाल्यास सगळ्या घराचं स्वास्थ्य नष्ट होतं. कार्यकारण भाव कळत नाही.
अशा काही घटना घडून अपयश, अपकर्ष यांचा अनुभव येत राहतो. कोर्ट कचेऱ्यांमुळं मनुष्य वैतागून जातो. कुटुंबीय मंडळींपैकी एखाद्याची चमत्कारिक वागणूक कितीही नापसंत असली तरी ती सोशीत राहून काही जण जीवन निरर्थक मानतात. अशा अनंत प्रकारांमुळं दुःखी कष्टी झालेला सामान्य मनुष्य आपलं दुःख कमी होण्यासाठी, प्रपंचातील न्यून पूर्ण होण्यासाठी, मनाजोगतं होण्यासाठी परमेश्वराच्या चरणाजवळ जातो. आणि त्यातूनही साधू संत हे चालते बोलते देव आहेत, त्यामुळं आपणावर त्यांची कृपा लवकर होईल अशा प्रामाणिक कल्पनेनं सर्वसाधारण स्त्री पुरुष हे साधू, संन्यासी, स्वामी, बाबा, गुरुजी, महाराज, बुवा अशा नावानं ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींकडं वारंवार जातात. मनुष्य दुःखानं गांजतो आणि काहीतरी आश्रय शोधतो. तसंच खुद्द भगवंतानंच जिज्ञासू आणि ज्ञानी ह्या दोन प्रकारांखेरीज आर्त आणि अर्थार्थी जीवांनाही स्वतःचे भक्त म्हणून स्वीकारलं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी आमच्या गुरुवर्य स्वामीजींना पूर्ण ठाऊक आहेत. बाधा निरसन अथवा संसारी प्रश्नांवर तोडगा सांगणं हे एक शास्त्र आहे आणि त्यात काही लोक प्रावीण्य मिळवून शुद्ध परोपकाराच्या भावनेनं ते लोकांना मार्गदर्शन करीतही असतात. हे देखील आमच्या स्वरूपानंद स्वामीजींना माहीत आहे. परंतु वाचकांना मात्र ह्या संदर्भात एक माहिती इथं सांगणं अत्यंत जरुरीचं वाटतं की खुद्द स्वरूपानंदजींचा हा मार्ग नाही. बालपणापासून ते स्वतः देवाची भक्ती करीत होते, ती शुद्ध आणि निरपेक्ष प्रेमानं. तसंच गुरूंचा अनुग्रह घेतानाही स्वामीजींना केवळ आत्मसमाधानाचं मार्गदर्शन हवं होतं. तिसरी गोष्ट अशी की स्वतःच्या 34-35 सालच्या 6 महिन्यांच्या झालेल्या दुखण्यातही त्यांनी परमेश्वराची इच्छा समजून ते दुखणं शांतपणे सोसलं. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या ज्ञानेश्वर संप्रदायातील गुरुमार्ग स्वामीजींना मिळाला त्या संप्रदायात कामनिक भक्तीला कुठेही स्थानच नाही. ज्ञानेश्वर महाराजांची गुरुपरंपरा अंतरंगात नाथपंथी सोहम उपासनेची असून व्यवहारात भागवतधर्मीय अशी पंढरपूरच्या विठोबाच्या भक्तीची आहे.
श्री दत्त महाराज, देवी, गणपती, खंडोबा इत्यादी दैवतांची प्राधान्यतः सकाम उपासना केली जाते. परंतु पंढरपूरच्या उपासनेत केवळ आवडीचा सेवाभाव हाच उद्देश आहे. ह्या मार्गाचे कलियुगातले आद्य आचार्य श्री ज्ञानेश्वर महाराज असून त्यांच्यानंतरच्या काळात श्री नामदेव, श्री एकनाथ महाराज, तुकोबा, निळोबा, बहिणाबाई, जनाबाई इत्यादी सत्पुरुषांनी आणि साध्वींनी तीच निष्काम हरिभजनाची परंपरा चालू ठेवली. स्वतः गुरुवर्यांच्या पूर्वपरंपरेतील श्री गुंडाख्य म्हणजे गुंडा महाराज देगलूरकर यांनी स्वतः अलौकिक रीतीनं श्री विठ्ठल भजन केलं आणि त्याचा प्रसारही केला. सारांश, ज्ञानेश्वर संप्रदाय हा निष्काम, निरपेक्ष अशा हरिगुरु भक्तीच्या पायावरच उभारलेला आहे आणि म्हणूनच रत्नागिरीतल्या वास्तव्यात पारमार्थिक स्वरूपाच्या प्रश्नांना गुरुवर्य समर्पक उत्तरं देत असत. आज इथेच थांबूया. या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.